स्वागत आहे तुमचे Vidarbha kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत आलू मटकीची भाजी. आता ही पावसाळा चालू आहे आणि भाज्या खूप खराब मिळतात, कारण पालेभाज्या तर आपण आणू शकत नाही जास्त. पालेभाज्या पण खूप खराब असतात आणि भाजीपाला भरपूर असा महाग असतो. तर त्यासाठी घरगुती कडधान्य असले तर त्याच्या भाज्या करायच्या, म्हणजे मग मुलं पण खातात. आता बऱ्याच घरामध्ये मुलांना कडधान्य जास्त खात नाही, तर त्यासाठी भाजीमध्ये आपण बटाटे ॲड केले तर ते खाऊन घेतात. तर इथे मी मटकी रात्रभर भिजत ठेवलेली आहे पाण्यामध्ये 5 ते 6 तास आणि त्याला छान मोड आलेली आहे. त्यामध्ये एक बटाटा घेतलेला आहे. आता यामध्ये थोडं पाणी घेऊन यामध्ये थोडी हळद आणि मीठ घालून आपल्याला गॅसवर 1 ते 2, 2 ते 3 मिनटं शिजू द्यायची आहे, म्हणजे भाजी करताना लवकर शिजल्या जाईल. आता हे गॅसवर आपण 2 ते 3 मिनटं शिजू द्यायचं आहे, म्हणजे थोडं गरम जरी झालं तरी उतरून घ्यायचं, एकदम जास्त शिजू द्यायचं नाही. इथे वाटण्यासाठी एक कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण त्याचं वाटण करायचं आहे. बाकी कुठलंही आपल्याला ॲड करायचं नाही. तुम्हाला वाटलं तर खोबरं वापरू शकता. त्यानंतर याच्यामध्ये थोडं जिरं आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. इकडे आपले बटाटे आणि मटकी पण झालेली आहे, वाटण तयार झालं. इथे कढईमध्ये 2 चम्मच तेल घेणार. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर या जी मटकी आपण गरम केलेली आहे त्यामध्ये आता थंड पाणी घालून ते पाणी आपण काढून घेऊ. अशाच पद्धतीने तुम्ही वाटाण्याची किंवा बरबटीची भाजी करू शकता. या मटकीची आमटी पण छान होते. तेल आता चांगलं गरम झालं की यामध्ये कलमी आणि तेजपान घातलेला आहे, कारण दुसरा कुठला मसाला वापरणार नाही, त्याच्यामुळे थोडी कलमी आणि मसाला तेजपान घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे वाटण ॲड करायचं आणि तेलामध्ये 5 ते 10 मिनटं छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेऊ. आता आपला मसाला छान शिजत आलेला आहे. यामध्ये थोडी हळद, त्यानंतर धने पावडर, कांदा लसूण मसाला, लाल तिखट ही भाजी थोडी तिखटच असायला हवी, म्हणजे खायला पण छान लागते. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे चवीनुसार. सर्व मसाले एकत्रित मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आता आपल्याला अर्धा टमाटर घालायचा आहे. टमाटर जास्त घ्यायचं नाही. आणि आता हे आपण टोमॅटो तेलामध्ये छान परतून घेऊ. टोमॅटो छान तेलामध्ये परतून झाला की यामध्ये आपल्याला आता बटाटा आणि मटकी ॲड करायची आहे. याच्यामध्ये तुम्ही टोमॅटोऐवजी आमचूर पावडर पण वापरू शकता. तर बऱ्याच जणांना जास्त आंबट आवडत नाही, त्याच्यामुळे मग टोमॅटो ठीक होतो. आता हे सर्व एकत्रित मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आता पाणी ॲड करायचं आहे. तर भातासोबत म्हटलं तर थोडी रश्श्याची भाजी पाहिजेच असते. तर यामध्ये मी थोडं पाणी ॲड केलेलं आहे आणि 5 ते 10 मिनटं आपल्याला ही छान शिजू द्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही आपल्याला आलू मटकीची भाजी करून बघा नक्की एकदा. बघू शकता आपली भाजी तयार आहे. अगदी कमीत कमी मसाल्यामध्ये सिंपल आणि साधी अशी आलू मटकीची भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बटाटे पण आपले मस्त शिजलेले आहे. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत छान होते ही भाजी. Bye bye.